विटा शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे स्वतःचा व्यवसाय करायचा आहे मग विचार कसला करताय विटा कराड हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स तेही स्वतंत्र पार्किंगसह मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक मंदिर गार्डन जिम स्विमिंग पूल चोवीस तास सतर्क सिक्युरिटी सी सी टी व्ही कॅमेरे बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा आमचा पत्ता डायमंड आर्केड कराड रोड विटा संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याहत्तर नमस्कार प्राइम न्यूज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत महाराष्ट्रात बदलापूर मुंबई नागपूर व कोल्हापूर जिल्ह्यातील शिए येथे व महिलांवर आघाडीतर्फे बंद ठेवून निषेध व्यक्त केला जाणार असून प्रत्येकाने आपल्या बहिणीवर मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ संवेदना हरपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी संपूर्ण विटा शहर व तालुका बंद ठेवून सहकार्य करावे असे आवाहन केले आहे उद्या सर्व शाळा दुकाने मंडई किराणा दुकाने ज्वेलर्स सलून आदींसह सर्वच व्यवसाय बंद राहणार असल्याचे सांगितल्याने उद्याच्या बंदला जोरदार प्रतिसाद मिळणार असल्याचे ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी सांगितले यावेळी सांगली जिल्हा राष्ट्रवादी कार्याध्यक्ष शरद पवार गटाचे ऍडव्होकेट बाबासू मुळीक विटा शहर काँग्रेस उपाध्यक्ष गजानन सुतार श्री किसन भाऊ जानकर शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी युती भूमी कदम युवा नेते संदीप मुळी गणेश कदम आदी उपस्थित होते पाहूयात काय म्हणाले ते चोवीस ऑगस्ट रोजी बदलापूर कोल्हापूर अकोला पुणे महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे जे अल्पयीन मुलींच्यावर अत्याचार झालेले आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ एक माणुसकी म्हणून महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी दिलेले आहे त्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक आमची झाली काल सांगली येथे सर्वच महाविकास आघाडी आणि त्याच्याबरोबर असलेले घटक पक्ष त्यांची मिटिंग झाली आणि सांगली जिल्हा बंदचे आम्ही आवाहन त्या ठिकाणी केले होते अशा घटनेच्या निषेधार्थ कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे कुणीतर बाहेर यायला पाहिजे म्हणून सर्वसामान्य जनतेनं पक्ष न, न पाहता पार्टी न पाहता ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे आज या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत मुलीबाळी सुरक्षित नाहीत शाळेसारख्या पवित्र ठिकाणी जिथं आपण आपल्या मुलामुलींना त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी ज्या विश्वासानं आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये पाठवतो हो आणि अशा शाळा जर सुरक्षित नसतील तर मला वाटते या राज्याच्या राज्यकर्त्यांना पदावर आणण्याचा नैतिक अधिकार नाही खरं तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे नैतिकता स्वीकारून मुळात त्यांना नैतिकता नाहीच परंतु मुख्यमंत्री जर अशा वेळेला म्हणत असतील की विरोधकांनी हे राजकारण केलंय ही घटना म्हणावी तेवढी महत्त्वाची नाही असं ज्यावेळेला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेला तर लोकांनी यांच्या विरोधामध्ये मंत्रालयावर खरं तर मोर्चा काढून ह्यांना मंत्रालयातनं बाहेर काढून जोड्यानं मारलं पाहिजे एवढ्या संवेदनशील विषयामध्ये आपण अशा पद्धतीनं हा विरोधकांचा कट आहे लाडकी बहीण योजनेचे पोस्टर्स का दाखवले अहो ते सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया आहे की तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे द्यायचे राहू दे अगोदर आमच्या लाडक्या बहिणीला सुरक्षित करा आम्हाला पैसे नको आम्हाला सुरक्षिततेची हमी पाहिजे जो नराधम आमच्या इज्जतीवर हात घालतोय आमच्या मुलीबाईंच्या इज्जतीवर हात घालतोय त्या नराधमाला फाशी देण्याची भूमिका तुम्ही घ्या फास्ट्रॅकवर चालवा मला आश्चर्य वाटत की जी शाळेमध्ये पदला घटना घडली ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्तेची आहे आणि त्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना नेमले हे सगळ्यात मोठं हास्यास्पद आहे की जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार होते जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे राज्याचे आता प्रवक्ते आहेत त्याच उज्ज्वल निकमांना खऱ्या अर्थानं ही केस लढायची संधी दिली आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि म्हणून उद्या आम्ही प्रशासनाकडे मागणी करणार आहे की उज्ज्वल निकमांच्याकडून ती केस काढून घ्यावी आणि खऱ्या अर्थानं निष्पक्ष काम करणाऱ्या एका चांगल्या वकिलाला ती केस सोपवण्यात यावी जेणेकरून त्या मुलींना उद्या न्याय मिळेल काही वेळेला न्यायदेवतेचा सुद्धा काही निर्णय आश्चर्यचकित करणारे ज्या नराधमानं बलात्कार किंवा त्या ठिकाणी त्या मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी आणि ज्या लोकांनी आंदोलन केलं त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी म्हणजे दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीची जाहिरात येत होती आपण सगळ्यांनी पाहिला असेल कुठं नेऊन ठेवलाय आहे महाराष्ट्र माझा आता तोच प्रश्न भारतीय जन प्रत्येक शाळेमध्ये आणि शाळेच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही त्या ठिकाणी लावलंच गेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे पाठपुरावा करून या ठिकाणी जो कोणी असं कृत्य करेल त्याला ज्या पद्धतीनं पाकिस्तान सौदी अरेबिया इतर देशामध्ये कायदा कडक कायदा केला आहे की असा आरोपी सापडला की त्याला पकडून त्या ठिकाणी जाग्यावर त्याचा शिरच्छेद करायचा अशा पद्धतीचा कडक कायदा या भारतामध्ये ज्या ठिकाणी छप्पन इंचाची छाती म्हणून सांगणारे मोदी आहेत त्या मोदींनी आता आपल्या देशातल्या मुलीबाळी संरक्षित करण्यासाठी अशा पद्धतीचा जिहादी कायदा त्या ठिकाणी संसदेमध्ये आणावा तो पारित करावा सगळे पक्ष तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करतील आणि जो पक्ष सहकार्य करणार नाही तो त्या पक्षाला या देशातल्या जनतेनं खड्यासारखं विचून बाजूला करावं असं आमचं आव्हान आहे आणि म्हणून महाविकास आघाडी ही निमित्त आहे हा उठाव खरं तर सर्वसामान्य जनतेमध्ये आहे सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि मग कुणीतरी उठाव केला पाहिजे म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं पुढाकार घेऊन आम्ही उद्या एक दिवसाच दुपारी दोन वाजेपर्यंत सांगली जिल्हा विटा खनापूर तालुका बंद करण्याचं आवाहन किराणा माल व्यापारी असू देत बेळगाडीवाली व्यापारी असू देत ज्वेलर्स असोसिएशन असू देत कापड व्यापारी असू देत मोबाईल दुकानवाले असू देत सलून असू देत फळ मार्केटवाले असू देत बाजीपालावाला असू देत जे सर्व असोसिएशन आहेत व्यापाऱ्यांचे व्यवसायानिमित्त त्या सर्व लोकांना आम्ही पर्सनली फोन करून विनंती केलेली आहे आणि सगळ्या खानापूर तालुक्यातील जनतेला आम्ही आवाहन करतो उद्याचा बंद या बंदमध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा दिसणार नाही ना इथं फक्त निषेधाचा एकच काळा झेंडा असेल प्रत्येकानं आपल्या दंडाला काळी फिट लावून या ठिकाणी उद्याच्या बंदमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी नऊ वाजता आपण या घटनेचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे अशा पद्धतीची विनंती खणापूर तालुक्यातील विटा शहरातील सर्व नागरिकांना सर्व व्यापाऱ्यांना सर्व महिलांना आम्ही सर्व शाळा कॉलेजेस सगळ्यांना पत्र देतोय आपण एक दिवस उद्या शाळा बंद करून या आपल्या बंदमध्ये या निषेधामध्ये आपण सामील व्हावं आणि झालेल्या घटनेचा निषेध त्या ठिकाणी आपण व्यक्त करून त्या बंद मध्ये व्हा अशी मी विनंती करतो अकोला आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या निषेधार सर्व लहान मुली असतील महिला यांच्याविषयी झालेल्या घटनेचा निषेध म्हणून उद्या महाराष्ट्र बंद करायचा निर्णय घेतलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार त्यांच्या वतीनं या बंदला पूर्ण पाठिंबा आम्ही सर्व सक्रियपणानं या बंदमध्ये सहभागी होणार आहे आणि या सगळ्या प्रकारांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो असं आता म्हणणे कारण ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन हे सरकार केंद्रात आणि राज्यात स्थापन झालं त्यांच्या नावाला खरं तर मला वाटतं ही सगळी मंडळी पात्र नाही आहेत कारण छत्रपती शिवरायांनी महिलेवर अत्याचार ज्यावेळेस झाले त्यावेळेला ह्या लोकांचे कलम केलेलं होतं ज्या जे गुन्हा त्यांचं कलम केलं असं ही सगळी मंडळी आपल्या सत्तेच्या खुर्च्या सोडायला तयार नाहीत ह्या सगळ्यांनी खुर् सत्तेच्या खुर्च्या सोडायला पाहिजेत जे बेजबाबदार गृहमंत्री आहेत त्यांनी पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे या तालुक्यातील आणि या विटी शहरातील सर्व व्यापाऱ्यांना आणि दुकानदारांना सर्व व्यापारी असोसिएशनला कॉलेजना शाळांना मी काँग्रेस पक्षामार्फत विनंती करतो की या अनामुष झालेल्या घटने बदलापूरमध्ये झालेल्या अनामुष घटनेबद्दल आपण सहकार्य करून बंद करून आपल्या आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो खाणापूर तालुका युवती अध्यक्ष आज छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आपल्या महाराजांना परस्त्री ही माते समान महाराज त्यांच्या दरबारात कुठली सुंदर जरी स्त्री आली तर तुझी ओटी भरून तू जा आई असं म्हणायचे पण आज महाराजांच्याच महाराष्ट्राची या सरकारने काय अवस्था करून ठेवली तुम्ही बघा ह्या सगळ्याला गृह खातं जबाबदार आहे आज मुली बाहेर पडताना खर तर त्यांना त्यांच्या बॅग मध्ये चाकू देण्याचीच गरज आहे पुढं कोण पुढं कुठला नराधम असला तरी त्याला डायरेक्टच हे करायचं काढायचं कर आणि बदलापूरमध्ये झालेली घटना असेल परत कोलकाता मध्ये झालेली घटना असेल याचा मी युवती काँग्रेस युवती राष्ट्रवादी काँग्रेस कडून जाहीर निषेध करते आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही खरंच भानावर या कारण तुम्हाला स्वतःला ही लेख आहे आणि बाकीच्या बाकीच्या आई वडिलांचा विचार करा ज्यांना लिकी बाळी आहे त्याच्या मध्ये आम्ही सर्व सहभागी होतोय त्यामुळे माझ्या प्रत्येक माझ्या युवती मैत्रिणीला माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी देखील सहभागी व्हा आणि याचा निषेध करा